ग्लोरियस गॉस्पल मिनिस्ट्रीच्या वतीने ख्रिसमस उत्साहात साजरा. कोल्हापूर येथे ग्लोरियस गॉस्पल मिनिस्ट्रीच्या वतीने ख्रिसमस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ख्रिसमस निमित्त विशेष प्रार्थना सभेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पास्टर जोशुआ सावंत व त्यांची पत्नी यांनी सुंदर गीत गाऊन प्रभू येशूची आराधना केली. यानंतर पास्टर पौल लाटे यांनी बायबलमधून उपस्थितांना मार्गदर्शन केले. अखिल मानवजातीच्या पापांची क्षमा करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त या जगात आले. त्यांच्यावरील विश्वासाच्याद्वारे प्रत्येक मानवाच्या पापांची क्षमा होते आणि पापांची क्षमा होणे हाच सर्वात मोठा आनंद असल्याचे पास्टर पौल लाटे यांनी आपल्या प्रवचनात नमूद केले. यावेळी अनेक लहान मुलांनी भक्तिगीतावर आधारित डान्स सादर केले. ग्लोरियस गॉस्पल मिनिस्ट्रीच्या वतीने पास्टर पौल लाटे, सरकार प्रतिष्ठान, राजे फाउंडेशन, जॉन भोरे, जनार्दन सवने आदींचा सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी ग्लोरियस गॉस्पल मिनिस्ट्रीचे कोल्हापूरचे पास्टर जोशवा सावंत, विशाल गेजगे, निलेश खाडे, अमोल तिवडे, कौस्तुभ कांबळे आदींसह ख्रिस्ती बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.